श्री कल्लेश्वर हायस्कूलमध्ये जिमखाना निवडणूक उत्साहात संपन्न. प्रीतम भोई आणि संयोगिता मदिहाळी यांची जनरल सेक्रेटरीपदी निवड. अब्दुलसैफ शेख यांच्या मार्गदर्शनाखाली निवडणूक प्रक्रिया पार.
गडहिंग्लज तालुक्यातील भडगाव येथील श्री कलेश्वर हायस्कूलमध्ये दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठी जिमखाना निवडणूक उत्साहात पार पडली. महसूल विभागातील अब्दुल सैफ शेख यांच्या मार्गदर्शनाखाली व मुख्याध्यापक सुरेश मगदुम यांच्या नेतृत्वाखाली ही प्रक्रिया राबवण्यात आली. या प्रक्रियेद्वारे विद्यार्थ्यांमधून नेतृत्व गुण विकसित व्हावेत हा उद्देश होता. या निवडणुकीत विविध समित्यांचे प्रमुख निवडण्यात आले. शाळेतील प्रार्थना व परिपाठ, सांस्कृतिक मंडळ, सहल, क्रीडा, ग्रंथालय, स्वच्छता, फलक लेखन आणि आरोग्य समित्यांसाठी जबाबदाऱ्या देण्यात आल्या. विद्यार्थ्यांमधून आणि विद्यार्थिनींमधून जनरल सेक्रेटरी पदासाठी इयत्ता दहावीतील प्रीतम भोई आणि संयोगिता मंदिहाळी यांची निवड झाली. निवडणूक प्रक्रियेसाठी केंद्राध्यक्ष म्हणून सौ राजश्री कोले यांनी जबाबदारी सांभाळली. मतदान अधिकारी म्हणून गोपाळ पाटील, अर्चना रक्ताडे आणि मनीषा कुंभार यांनी काम पाहिले. बाबासाहेब मुल्ला, लक्ष्मण चौधरी आणि सागर सुतार हे निरीक्षक म्हणून कार्यरत होते. या प्रसंगी सामाजिक कार्यकर्ते वसंत नाईक यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. शेख यांनी निवडणूक प्रक्रियेबाबत विद्यार्थ्यांना सखोल मार्गदर्शन करत लोकशाही मूल्यांचे महत्त्व स्पष्ट केले. या संपूर्ण प्रक्रियेत विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतल्याने शाळेचे वातावरण लोकशाही संस्कारांनी भारले गेले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.